खानदेशी स्पेशल पाटोड्यांची भाजी तयार आहे. कशी बनवली चला बघूया. खानदेशी सुगरण चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. इथं मी एक वाटी खोबरं घेतले, 20 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, 4 मोठे कांदे उभे चिरून घेतलेत आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. पेटून घेतलेलं आहे. त्याच्यावर कढई ठेवली लोखंडाची व त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकला आहे. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे व त्याच्यात खोबरं टाकले व खोबरं आपण लालसर रंगावर भाजून घेऊया. कांदेही आपल्याला काळपट रंगावर भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता असेच आपल्याला कांदे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. भांडं घेतले, त्यात खोबरं व लसूण घातलेलं आहे. इथं मी 5 चमचे चटणी व 2 चमचे गरम मसाला घेतलेला आहे. हे सर्व आपण पहिले वाटून घेऊया. आता आपण भाजलेला कांदा व आलं वाटून घेऊया. आता मी त्यामध्येच मीठ घालून घेते व 1 वाटी कोथिंबीर मी चिरून घेतलेली ती पण घालून आपण वाटून घेऊया. तुम्ही बघू शकता मसाला असा पूर्णपणे आपल्याला व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचा आहे. पाटोड्यांसाठी 1 वाटी मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. पिठामध्ये मी अर्धी चमची मीठ घातलेलं आहे, चिमूटभर ओवा घातलेले आहेत, अर्धी चमची चटणी घातलेली आहे आणि अर्धी चमचीच्या बी कमी हळद घातलेली आहे, चमचा तेल घातलेला आहे. आता हे सर्व आपण चमच्याने एकत्र करून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्ट कणिक भिजायची आहे. दाखवते इतकी घट्ट पीठ आपल्याला पाटोड्यांचं भिजायचं आहे. पाटोड्या लाटण्यासाठी आपण पिठाचा छोटासा गोळा घेतलेला आहे व पीठ लावून घेतलं आहे पोळपाटाला आणि आता आपण लाटून घेतोय. तुम्ही तेलावरही लाटू शकता, पण पिठावर एकदम व्यवस्थित लाटलं जातं. मी करंजी कापायची फिरकी घेतलेली आहे. तुम्ही सुरीनं पण कापू शकता. मी जसं दाखवते तसं त्याप्रमाणे तुम्हाला कापून घ्यायचे पाटोड्या. अशा प्रकारे आपल्याला शंकरपाळ्याच्या आकाराचे छोटे छोट्या पाटोड्या कापून घ्यायच्या आहेत. इतक्या बारीक पाटोड्या आपल्याला लाटून घ्यायच्या. आता पूर्ण पाटोड्या आपण लाटून घेऊया. पूर्ण पिठाच्या पाटोड्या लाटून झालेल्या आहेत. कढई गरम करायला ठेवले, गॅस मीडियम ठेवलेला आहे व इथं 5 पळ्या तेल घातलेलं आहे. झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण मसाला पान 3 घालूया. मसाला पान तळून झालेला आहे. अर्धी चमची मोहरी घालून घेऊ, तसेच 1 चमचा जिरं घालून घेऊया. जिरं, मोहरी व तेजपत्ता तळला गेलेला आहे. आता आपण जो मसाला वाटून घेतला आहे ना तो घालूया आणि तो व्यवस्थित तळून घ्यायचा आहे आपल्याला. आता सतत हलवून जोवर मसाल्याचं तेल सुटत नाही ना तोपर्यंत त्याला तळायचं आहे, त्याला अजिबात कच्चा राहू द्यायचं नाही आहे. आता मी तुम्हाला दाखवते ना, बघा कसं तेल सुटलेलं आहे मसाल्याचं. आता आपला मसाला पूर्णपणे तळून झालेला आहे. मी भाजीसाठी 5 ग्लास पहिलेच पाणी गरम करून ठेवलेलं होतं, ते आता घातलेलं आहे.
एक वाटी मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. भाजीला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतरच पाटोड्या टाकायचे, त्याच्या आधी आपल्याला पाटोड्या बिलकुल टाकायचे नाही आहेत. भाजीमध्ये पूर्ण पाटोड्या मी आता टाकून घेते. भाजी आता आपल्याला मीडियम गॅसवर 15 मिनटं उकळू द्यायची आहे, म्हणजे पाटोड्या आपल्या पूर्णपणे शिजून जातील. आपली पाटोड्यांची भाजी झालेली आहे. पाटोडी शिजली का नाही हे बघण्याकरता चमचा थोड्याशा पाटोड्या घेऊन अशा दाबून बघायच्या, म्हणजे शिजली का नाही ते समजतं.